गुलिगत धोका. एशिया कपची टीम जाहीर झाल्यावर वीस नावांकडे बघून उमटलेली प्रतिक्रिया. ही प्रतिक्रिया आली कारण वीस जणांच्या नावांमध्ये श्रेयस अय्यरचं नाव नव्हतं. टीम इंडियाचे चीफ सिलेक्टर अजित आगरकर यांनी पहिल्यांदा पंधरा जणांची नावं जाहीर केली तेव्हा अगदी चौदाव्या नावानंतरही आता श्रेयस अय्यरचं नाव घेतलं जाईल असं वाटत होतं, पण अय्यरचं नाव काही आलं नाही. बरं, पहिली पंधरा नावं झाल्यानंतर रिझर्व्ह प्लेयर्सची पाच नावं घेतली गेली, पण त्यातही अय्यरचं नाव नव्हतं. मुळात अय्यरच्या नावाची चर्चा टीमचा नवा व्हाईस कॅप्टन म्हणून होत होती, पण अय्यर व्हाईस कॅप्टन होणं सोडा, अय्यर टीममध्ये किंवा रिझर्व्हमध्येही आला नाही. या सगळ्या टीम इंडियाचा माजी असिस्टंट कोच अभिषेक नायरचं एक स्टेटमेंट आलं, कदाचित श्रेयस कुणाला कमी आवडत असेल आणि दुसरा प्लेअर जास्त आवडत असेल. यानंतर साहजिकच चर्चा सुरू झाल्या अय्यरला मिळालेल्या धोक्याच्या. पण अय्यर सोबत नेमकं काय झालं, तो टीममधली जागा डिझर्व का करत होता आणि त्याला कल्टी का मिळाली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूया टीम सिलेक्शनमध्ये नेमकं काय झालंय. तर सप्टेंबरमध्ये होणाऱ्या एशिया कपसाठी अपेक्षेप्रमाणे सूर्यकुमार यादवच कॅप्टन आहे, पण व्हाईस कॅप्टन म्हणून संधी मिळाली आहे शुभमन गिलला. अर्थात गिल याआधीही व्हाईस कॅप्टन होता, मध्ये त्याला अक्षर पटेलने रिप्लेस केलं, पण अक्षरचा परफॉर्मन्स बघता तो या पोझिशनवर कायम असेल असा अंदाज होता, पण अक्षरला बाजूला करून शुभमन गिलला इथंही बढती मिळाली. आता गिल टेस्ट टीमचा कॅप्टन आहे, तर टी ट्वेंटी आणि वन डे टीमचा व्हाईस कॅप्टन. टीममध्ये संजू, रिंकू, अभिषेक शर्मा, शिवम दुबे यांनाही संधी मिळाली, पण श्रेयस अय्यरला ना टीममध्ये जागा मिळाली ना रिझर्व्समध्ये. त्यानंतर अभिषेक नायरनं श्रेयस सारखा प्लेअर वीस जणांच्या यादीत सुद्धा नाही, हे अजिबात समजण्यासारखं नाही. कदाचित सिलेक्टर्स त्याला टी ट्वेंटीच्या दृष्टिकोनातून पाहत नसतील. अनेकदा निवड ही प्लेअरच्या फॉर्मपेक्षा निवडकर्त्यांच्या पसंतीवर अवलंबून असते. कदाचित श्रेयस कुणाला कमी आवडत असेल आणि दुसरा प्लेअर जास्त आवडत असेल, हाच त्याला डावलण्याचा पॉइंट ठरला असावा, अशा आशयाचं विधान केलं आणि नायरनं बी सी सी आयला, गौतम गंभीरला टोला हाणल्याची चर्चा सुरू झाली. पण श्रेयस अय्यरला डावलण्याची एवढी चर्चा का होतीये? अय्यर टीममधली जागा डिझर्व का करत होता? तर यावेळी एशिया कप टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये खेळवला जाणार आहे. आता एशिया कप आधी कुठली मोठी टी ट्वेंटी टुर्नामेंट खेळवली गेली असेल तर ती आहे I P L, आणि यंदाची I P L गाजवणाऱ्या प्लेयर्सच्या लिस्टमध्ये टॉपचं नाव आहे श्रेयस अय्यर. या I P एलमध्ये श्रेयस अय्यरला पंजाब किंग्सनं सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटींना विकत घेतलं, कॅप्टन्सी दिली. अय्यरने हे दुहेरी प्रेशर अगदी सहजपणे हँडल केलं. त्याने टीमला अकरा वर्षांनी फायनलला नेलं. फायनलमध्येही अगदी शेवटच्या ओव्हरपर्यंत फाईट दिली. फक्त लिडरशिपमध्ये नाही तर श्रेयस अय्यर बॅटिंगमध्येही चमकला. त्यानं यंदाच्या I P एलमध्ये सहाशे चार रन्स केले, ते सुद्धा एकशे पंच्याहत्तरच्या स्ट्राईक रेटनं. I P एलच्या टॉप टेन बॅटर्सपैकी सगळ्यात भारी स्ट्राईक रेट अय्यरचा होता. पन्नास प्लसचा ॲव्हरेज अय्यरचं होतं. अंडरडॉग टीम फायनलमध्ये नेणारा कॅप्टन अय्यर होता, पण I P L गाजूनही त्याला एशिया कपमध्ये जागा मिळाली नाहीच. बरं, B C C I नुसते I P एलवरून सिलेक्शन करत नाही अशी चर्चा कायम होत असते, पण श्रेयस अय्यरनं फक्त I P L गाजवली असाही विषय नाही. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अय्यर प्रचंड महत्त्वाच्या चौथ्या नंबरवर खेळला आणि भारताकडून सगळ्यात जास्त दोनशे त्रेचाळीस रन्स केले. जिथं चॅम्पियन्स ट्रॉफी झाली त्याच ग्राउंडवर त्याच कंडिशन्समध्ये टीम इंडिया एशिया कप खेळेल, पण श्रेयस अय्यर शिवाय. आता चॅम्पियन्स ट्रॉफी वन डे फॉर्मॅटमधली होती म्हणून विषय सोडून द्यायचा असं म्हणलं तरी त्यानं सईद मुश्ताक अली स्पर्धेमध्ये तीनशे पंचेचाळीस रन्स केले होते, तिथेही एकोणपन्नासचं ॲव्हरेज होतं. म्हणजेच प्रत्येक स्पर्धेत अय्यरच्या नावापुढं रन्स होते, पण त्याचं नाव एशिया कपच्या टीममध्ये नव्हतं. आता विषय येतो श्रेयस अय्यरला संधी का मिळाली नाही? हाच प्रश्न अजित आगरकर यांना विचारला गेला तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की श्रेयस टीम बाहेर आहे यात त्याचीही चूक नाही आणि आमचीही चूक नाही, त्याने टीममधल्या कुणाला रिप्लेस केलं असतं? आता या प्रश्नाचा आणि उत्तराचा आधार घेऊन बोलायचं झालं तर टीम इंडियाची टॉप ऑर्डर ठरल्यात जमा होती. ओपनिंगला अभिषेक शर्मासोबत शुभमन गिल येणार की यशस्वी जयस्वाल एवढाच प्रश्न होता. त्यानंतर तिलक, सूर्यकुमार आणि हार्दिक पंड्या यांचे नंबर फिक्स होते. श्रेयस अय्यर जर इन झाला असता तर तिलकला बाहेर ठेवावं लागलं असतं किंवा मग हार्दिकचा नंबर खाली घ्यावा लागला असता. अय्यरनं I P एलमध्येही टॉप ऑर्डरमध्येच बॅटिंग केली होती, पण टीम इंडियासाठी तो खालच्या नंबरमध्ये बसला असता. पण हिटर म्हणून रिंकू आणि हार्दिकवर जास्त विश्वास ठेवण्यात आला आणि त्यांच्यापेक्षा भारी स्ट्राईक रेट असणारा श्रेयस अय्यर साईडलाईन झाला. आता आगरकरच्या म्हणण्यानुसार त्यानं कुणाला रिप्लेस केला असतं हा प्रश्न होता, म्हणून अय्यर टीममध्ये बसला नाही. पण आश्चर्याचा खरा धक्का हा होता की अय्यर रिझर्व्ह प्लेअरच्या यादीत सुद्धा बसला नाही. रिझर्व्ह प्लेअर निवडताना बी सी सी आयनं डेंजर डाव खेळलेत. पाच जणांपैकी प्रसिद्ध कृष्णा बॅकअप पेसर आहे, Jaiswal backup opener, Sundar backup allrounder, Parag backup hitter आणि जुरेल बॅकअप किपर. पण तीन आठवड्यांच्या स्पर्धेसाठी टीम इंडिया तीन विकेट किपर घेऊन चालली आहे, पाच प्रॉपर हिटर घेऊन चालले. इथे श्रेयस अय्यर बॅकअप बॅटर म्हणून टीममध्ये फिक्स बसला असता, पण बी सी सी आयनं स्कीम केली ती केलीच आणि रिझर्व्हमध्येही श्रेयस अय्यरला जागा मिळाली नाही. आता ज्या प्लेअरनं I P L गाजवली, डोमेस्टिक क्रिकेटमध्ये भारी खेळ केला, त्यात श्रेयस अय्यरला लिडरशिप ग्रुपच्या आणि टीमच्याही बाहेर राहावं लागल्यानं याबद्दल वेगवेगळ्या थेरीज येणं स्वाभाविक आहे आणि टीम इंडियाचा हेड कोच गौतम गंभीरवर टीका होणंही. दोन हजार चोवीसमध्ये कोलकाता नाईट रायडर्सनं दहा वर्षांनी I P L final जिंकली, त्यावेळी टीमचा कॅप्टन होता श्रेयस अय्यर. त्याच्या थंड डोक्याच्या लिडरशिपमध्ये कोलकात्याला हे यश मिळालं आणि अय्यरची जोरदार चर्चा झाली. आता याच सीझनमध्ये कोलकात्याचा मेंटॉर होता गौतम गंभीर. मग क्रेडिटचा खेळ रंगला. एका बाजूला जी जी मेंटॅलिटी याची चर्चा झाली आणि दुसऱ्या बाजूला स्टड अय्यरची. पण त्यानंतर मेगा ऑक्शनमध्ये कोलकाता नाईट रायडर्सने एक खतरनाक निर्णय घेतला. त्यांनी टायटल विनिंग कॅप्टन असणाऱ्या श्रेयस अय्यरलाच रिलीज केलं. गंभीर मेंटॉर नव्हताच, पण अय्यरची लिडरशिप आणि स्टारडम सुद्धा टीम पासून लांब गेलं. तेव्हाही टीका झाली ती गौतम गंभीरवरच. पण अय्यरनं चॅम्पियन्स ट्रॉफी आणि I P L दोन हजार पंचवीस मध्ये स्वतःला सिद्ध केलं. त्याचे लिडरशिप स्किल्स अनेकदा दिसून आले. तो B C C I कॉन्ट्रॅक्टमध्येही पुन्हा आला. पण एवढं सगळं असूनही त्याची टीममधली जागा तेवढी बसली नाही. त्यात चीफ सिलेक्टर अजित आगरकरांनी सुद्धा याबद्दल हात वर केल्यानं अय्यरनं अजून काय केल्यावर तो टीममध्ये येईल हा प्रश्न पडला आहे. मुळात अय्यरचं न झालेलं सिलेक्शन हा फक्त एशिया कपचा विषय नाहीये. एशिया कप पासून टीम इंडिया दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपची तयारी सुरू करेल. एशिया कप नंतर होणाऱ्या टी ट्वेंटी मॅचेसमध्ये कमी अधिक फरकानं हीच टीम कायम असेल, ज्यात अर्थात अय्यरला जागा मिळणं कठीण असेल. दोन हजार सव्वीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप होतोय भारत आणि श्रीलंकेमध्ये. तीच पिचेस जिथं अय्यरनं यंदाची I P L गाजवली, सईद मुश्ताक अली ट्रॉफी गाजवली. त्याचा अँकर म्हणून खेळणं किंवा स्कोर पळवणं दोन्ही यशस्वी ठरलं. पण त्याच पिचवर होणाऱ्या वर्ल्ड कपसाठी अय्यर पिक्चरमध्ये का नाही हा प्रश्न आहेच. त्यात अय्यरला न मिळालेल्या जागेचं ठोस स्पष्टीकरण सुद्धा मिळालेलं नाही, त्यामुळं याबद्दल अंदाज लावले जातील. गंभीर वर्सेस अय्यर राड्याची चर्चा होईल. हर्षित राणा, रिंकू सिंग, वरुण चक्रवर्ती यांना मिळालेल्या टीममधल्या जागेवरून के के आर कोट्याची चर्चा होईल. पण प्रश्न बाकी असेलच, I P L गाजवून सुद्धा श्रेयस अय्यर टीममध्ये का नाही? तुम्हाला काय वाटतं, श्रेयस अय्यरला डावललं का गेलं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.